जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. चालविसी हाती धरुनिया, चालविसी हाती धरुनिया, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती.
श्रोते हो नमस्कार, तुम्ही ऐकताय रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज, आणि मी आहे RJ श्रद्धा, अर्थातच वारली चित्रकलेवर जिची श्रद्धा अशी RJ श्रद्धा. श्रोते हो, रेडिओ विश्वासच्या माध्यमातून आपण अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना भेटत असतो, त्यांच्याशी गप्पा मारत असतो, त्यांचे अद्भुत असे अनुभव ऐकून घेत असतो. आज सुद्धा एक अशीच महान व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे, ज्याचं नाव आहे चारुदत्त महेश थोरात, ज्याला आपण संपूर्ण नाशिक, संपूर्ण महाराष्ट्र युवा प्रबोधनकार, अभंगकार, त्याचबरोबर समाज प्रबोधन करणारा एक तरुण म्हणून ओळखतो, ज्याला एक वेगळी सिद्धी प्राप्त आहे असं आपण म्हणूया, की ज्याने दहावीची परीक्षा दिल्यानंतर किंवा तो जो दहावीला असताना त्याला जे काही अंतस्फुरणातून ज्या काही गोष्टी सुचल्या त्या त्यांनी त्याच्या संपूर्ण घरात, घरभर, भिंतींवर, फरशीवर, अख्ख्या घरभर लिहून काढल्या. त्याच्यामध्ये अभंग असतील, ओव्या असतील, वेगवेगळ्या प्रकारचे धर्मग्रंथ असतील, जे काही धार्मिक किंवा आध्यात्मिक त्याला पूर्ती त्याला आतून मिळाली ते सगळं त्याने आपल्या घरातल्या भिंतींवर उतरवून काढलं आणि तो प्रसिद्ध झाला. किंवा एक टीनेजर जो असताना सुद्धा त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इतक्या लीलया लिहून काढल्या, सहज आत्मज्ञान झाल्याप्रमाणे त्यांनी हे सगळं उतरवून काढलं आणि आपल्या नाशिकचं भूषण म्हणून ज्याला आपण आता सध्या ओळखतो असा चारुदत्त आज आपल्या स्टुडिओत उपस्थित आहे, ज्यांनी आजवर 500पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत, 700हून अधिक चक्रांविषयीची माहिती अनेक ग्रंथांच्या स्वरूपातून मांडलेली आहे आणि त्याला युवा पिढीला योग्य मार्गावर आणण्यासाठी तो धडपडतो आहे, व्यसनातून मुक्त करण्यासाठी त्याचं प्रकर्षाने काम चालू असतं. तर इतकं मोठं काम हातात घेतलेलं आहेस आणि चारुदत्त, सगळ्यात आधी तुझं खूप स्वागत आज रेडिओ विश्वासच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
तर आज आपला विषय आहे, आज म्हणजे ज्या विषयावर तू खास करून गप्पा मारण्यासाठी आलाय तो म्हणजे आध्यात्मिकतेतून व्यसनमुक्तीकडे. या विषयावर तू आज आपल्या श्रोत्यांशी गप्पा मारणार आहे आणि आपल्या युवा मित्रांना सल्ला देणार आहेस, संदेश देणार आहेस. तर थोडंसं सुरुवात अशी करते की हे सगळं सुचलं कसं तुला?
नाही, लहानपणापासून मला एकतर संत परंपरेची जास्त ओढ होती आणि संत परंपरेची ओढ ही आम्हाला आमच्या घराण्यातून मिळाली किंवा ती का पूर्वजन्मापासून मिळाली, म्हणजे एकंदरीत धार्मिक परंपरा ही कुठेतरी महाराष्ट्राला मिळालेली आहे किंवा धार्मिक परंपरा ही महाराष्ट्राला लाभलेली आहे, संतांची परंपरा ही महाराष्ट्राला लाभलेली आहे.
बरोबर.
कुठेतरी संतांच्या परंपरेमधून एक स्फूर्ती आली, माता-पित्यांची जी पुण्याई होती ती कुठेतरी मला मिळाली आणि त्यामुळे मला कुठेतरी मला असं जाणवलं की आपण कुठेतरी संतांच्या माध्यमातून आपण जीवन जगायला पाहिजे किंवा संतांच्या जीवनाशी एकनिष्ठ होऊन आपण जीवन जगलं पाहिजे.
हं. हं.
आज आपण समाजात पाहतो की अनेक तरुण हे वेगळ्या मार्गाने जीवन जगतात, एक भौतिक मार्गाने जीवन जगतात, परंतु आज कुठेतरी एक स्वामी विवेकानंदांसारखा एक युवक पुढे येऊन कुठेतरी त्यांनी आध्यात्मिक जीवन जगून जर लोकांना कुठेतरी मार्गदर्शन केलं तर कुठेतरी आध्यात्मिक जीवन जगून सुद्धा लोकांना एक खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळू शकते. त्यामुळे आपण संतांची परंपरा जी आहे ती धारण करण्याचा प्रयत्न करतोय आणि संतांच्या परंपरेतून लोकांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय की समाजाला आपण कोणत्या दृष्टिकोनातून एक खरा व्यसनमुक्तीचा मार्ग संदेश देऊ शकतो या पद्धतीने.
हं. नक्कीच. तू विष्णू भक्त आणि ऐतिहासिक काळाराम मंदिराचा भक्त म्हणून ओळखला जातोस आणि तुझ्या घरभर अनेक ओव्या आणि अनेक अभंग, अनेक आकृत्या काढलेल्या आहेत आणि ज्याला इतिहासकारांनी सुद्धा मान्यता दिली आहे आणि हे अगदी अद्भुत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर हे सगळं जेव्हा तू सुरुवात केली लिहायला तर कसं म्हणजे व्यसनमुक्ती ही संत परंपरेतून व्यसनमुक्तीकडे आपण कशा पद्धतीने जाऊ शकतो त्याबद्दल काय सांगशील?
नाही, आमचा एकंदरीत म्हणणं हेच आहे की जगाला हेवा वाटेल असा अभ्यासयुक्त व्यसनमुक्त महाराष्ट्र चला घडवूया.
हं.
म्हणजे आम्ही सुरुवातीपासून जे काम करतोय ते ह्याच लोगोखाली काम करतोय की जगाला हेवा वाटेल असा अभ्यासयुक्त व्यसनमुक्त महाराष्ट्र आपल्याला द्यायचा आहे.
हं.
आणि जोपर्यंत बघा लक्षात ठेवा की आपल्याला भविष्य महाराष्ट्राचं भविष्य व्यवस्थित करायचं आहे, आपल्याला महाराष्ट्राच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काहीतरी एक मार्गदर्शन द्यायचं आहे, तर कुठेतरी व्यसनमुक्ती आणि अभ्यासयुक्त ह्या दोन परंपरा जर महाराष्ट्राला लाभल्या तर कुठेतरी आपण समाजाला एक वेगळी ओळख देऊ शकतो किंवा समाजाला एक वेगळी दिशा देऊ शकतो.
बरोबर. हं. हं.
म्हणजे व्यसनमुक्ती ही या समाजात गरजेची का आहे? कारण एकतर जोपर्यंत तुम्ही व्यसनमुक्त असतात त्यावेळेला तुमचं शरीर हे व्यवस्थित काम करतं, तुमचं मन हे व्यवस्थित काम करू शकतं.
हं.
जो व्यक्ती व्यसनाच्या अधीन आहे तो व्यक्ती चांगला विचार करू शकत नाही. म्हणजे वैज्ञानिकांनी सुद्धा हे मान्य केलं आहे की जो व्यक्ती व्यसनाच्या आहारी जातो, जो व्यक्ती दारू किंवा अशा अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन करतो तो व्यक्ती नीट विचार करू शकत नाही.
बरोबर. हं, हं.
आणि ज्या व्यक्तीला कोणतंही व्यसन नाही, जो व्यक्ती निर्व्यसनी आहे, अर्थात व्यसन कोणतं करावं?
बरोबर. हं. हं.
व्यसन हे पुस्तकांचं केलं पाहिजे. आपण पुस्तकांचं वाचनाचं आपल्याला व्यसन पाहिजे किंवा आपल्याला चांगलं ऐकण्याचं व्यसन आपलं पाहिजे किंवा भजन कीर्तन ऐकण्याचे आपल्याला व्यसन पाहिजे. हे व्यसन जर असतील माणसाला तर माणूस हा कुठेतरी भविष्यामध्ये उन्नत होऊ शकतो. फक्त जर त्याला द्रव्यांचं व्यसन असेल, जर त्याला फालतूक अशा एक वेगवेगळ्या प्रकारच्या रसायनांचं व्यसन असेल तर माणूस हा कुठेतरी प्रगती करू शकत नाही.
हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की जीवनामध्ये व्यसन हे गरजेचं आहे, परंतु व्यसन हे फक्त चांगल्याच गोष्टींचं असलं पाहिजे, पुस्तक वाचनाचं असलं पाहिजे किंवा एखाद्या चांगले चांगले आदर्श आपण जर जीवनामध्ये घेतले, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकारामांचे आपण आदर्श जर जीवनामध्ये घेतले तर मला असं वाटतं भक्ती परंपरा हीच जर आपल्या खऱ्या अर्थाने व्यसनयुक्त होऊ शकते.
हं. हं.
भक्ती परंपरा हीच आपले व्यसन असलं पाहिजे, बाकी विपरीत तत्व ही आपले कधी व्यसन होता कामा नये. सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपण जीवनाला कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे हेच शास्त्र आपण दत्ताश्रयाच्या माध्यमातून सांगू शकतो.
बरं. तू आजवर 500 पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली आहेत, तर ते कोणकोणते विषय आतापर्यंत तू निर्माण केलेस किंवा तू कशी रचना केलीस त्याबद्दल काय सांगशील?
खरं तर आपण जे पुस्तक लिहितो किंवा आपण जे जे ग्रंथ लिहितो तर हे सगळे ग्रंथ आपल्याला आंतरस्फूर्तीतून येतात.
हं. हां.
म्हणजे आपण ज्या वेळेला ते म्हणजे योगिक हे सगळ्या गोष्टींचा आधार एक योगिक तत्वज्ञान आहे. आणि योगिक तत्वज्ञानामध्ये हेच सांगितलंय की योगिक तत्वज्ञान हेच सांगतं की तुम्ही रोज योगा केला पाहिजे, रोज सकाळी उठून तुम्ही योगा केला पाहिजे, रोज संध्याकाळी तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे, रोज तुम्ही दिवसातून अनेक वेळा तुम्ही ध्यानधारणा केली पाहिजे. मुळात योग तत्वज्ञान हे आपल्याला ध्यानधारणा शिकवतं आणि जिथे ध्यानधारणा आहे तिथे आपल्याला व्यसनाची कुठेही म्हणजे व्यसन मुक्तीचा संदेश तिथे दिला जातो. म्हणजे रोज तुम्ही जर नामस्मरण केलं, रोज तुम्ही कपालभाती केली, रोज जर तुम्ही सूर्यनमस्कार केला, रोज जर तुम्ही प्राणायाम केला, तर मला असं वाटतं तुम्हाला जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे आजार होणार नाही, तुम्हाला कोणत्याही शरीराचे आजार होणार नाही, तुम्हाला तुमचं मन हे सदैव निरोगी राहील. आणि जगामध्ये जेवढे पण जगामध्ये जितकेही लोक यशस्वी झाले तर प्रत्येक यशस्वी लोकांनी तेच सांगितलं की आम्ही रोज कोणता ना कोणता योगा करतो. आता नरेंद्र मोदी, तर नरेंद्र मोदींनी सुद्धा आता पंतप्रधान आहे, तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्याला योगाचाच संदेश दिला. हा देश हा योगिक देश म्हणून ओळखला जातो. भारत देश जो आहे हा ना धनाने ओळख